नमस्कार मित्रांनो, छोटी बहू बनून घराघरात पोहोचलेली लोकप्रिय अभिनेत्री रुबीना दिलैक ही छोट्या पडद्यावरील प्रसिद्ध चेहरा आहे. या मालिकेने तिला घराघरात लोकप्रियता मिळवून दिली. तिचा चाहता वर्ग प्रचंड मोठा आहे. ती वैयक्तिक आणि व्यावसायिक गोष्टी चाहत्यांसोबत शेअर करत असते. अशातच रुबीनाने चाहत्यांना एक गुड न्यूज दिली आहे. रुबीना दुसऱ्यांदा आई होणार आहे. इंस्टाग्रामवर एक स्टोरी शेअर करत तिने गोड बातमी दिली आहे. त्यामुळे चाहते तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करत आहे. रुबीना आता 38 वर्षाची आहे. तिने 2018 मध्ये अभिनव शुक्लासोबत विवाह केला होता. मात्र त्यांच्या नात्यात दुरावा आला होता. ते दोघे घटस्फोट घेणार होते. ही जोडी पुन्हा जुळली ती बिग बॉस 18च्या घरात. रुबीनाने हा सीझन तर जिंकलाच, सोबतच तिचं आणि अभिनवचं नातंही सुधारलं. या शोमधून बाहेर आल्यावर ते दोघे पुन्हा एकत्र आले. त्यांच्या लग्नाच्या 5 वर्षांनी जुळ्या मुली झाल्या. आता रुबीना पुन्हा एकदा आई होणार आहे. रुबीनाने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओत ती म्हणते, मी गरोदर आहे. त्यानंतर रुबीनाने आणखी एक पोस्ट शेअर केली आहे. जर गोष्टी तुम्हाला हव्या तशा घडत नसतील तर त्या तुम्ही विचार केलाय त्यापेक्षाही खूप चांगल्या पद्धतीने घडतात. हीच खरी सुंदरता आहे. रुबीना अनेक मालिकांमध्ये दिसलीये. सोबतच पती पत्नी और पंगा, लाफ्टर शेफ या रियालिटी शोमध्ये रुबीनाने सहभाग घेतला आहे. आता चाहते तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत आहे.